सकाळी रुचिताला गप्प बसलेलं पाहून ईशानने तिला विचारलं, कोणत्या विचारात हरवली आहेस? बर्थडे बॉयसाठी काही खास प्लॅन डोक्यात चालू आहे की काय? रुचिताने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि म्हणाली, आज बर्थडे बॉयकडून काहीतरी मागायचं आहे. नाराज होणार नसाल तर एक गोष्ट सांगू का? एक नव्हे, हजार गोष्टी सांग. पण ताईबद्दल काहीही बोलायचं नाही. ईशानच्या आवाजात नेहमीसारखा थोडा कडवटपणा आणि थंडपणा होता. हे ऐकून रुचिता आश्चर्यचकित झाली. कारण ईशानला कसं काय कळलं की ती सुजाताताईंबद्दल बोलणार होती? तुम्ही त्यांना कधी माफ करणार नाही का? रुचिताने त्याच्या मनाचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला. नाही, कधीच नाही. आणि तू पटकन तयार हो. आज तुला तुझ्या आईच्या घरी सोडायचं आहे. ईशानने थंडपणे उत्तर दिलं. रक्षाबंधनाला तुम्ही मला माझ्या माहेरी सोडता हे मात्र नेहमी लक्षात राहतं. पण आजच्या दिवशी कोणीतरी तुमचीही वाट पाहत असेल हे तुम्हाला आठवत नाही का? रुचिताने शांतपणे विचारलं. तू पुन्हा तोच विषय काढलास. किती वेळा सांगितलं आहे तुला, या घरात ताईचा उल्लेखसुद्धा नको. तिच्याबद्दलच्या आमच्या भावना कधीच संपल्या आहेत. आणि हे समजून घ्यायला तुझा विरोध का आहे? गेली कित्येक वर्षं ना आईने ना बाबांनी ताईचा विषय काढला, मग तूच का हा नियम तोडतेस? पण हे नियम पाळणं एवढं आवश्यक आहे का? आपल्या मुलांनी कधीतरी या सगळ्याबद्दल विचारलं तर त्यांना काय सांगणार? सांग की त्यांची आत्या मरून गेली आहे. ईशान चिडून म्हणाला. ईशान, प्लीज गप्प बसा. रुचिताचा स्वर विचलित झाला. ईशानने तिच्या गर्भ अवस्थेची जाणीव ठेवून शांत झाला आणि खोलीत निघून गेला. त्याच्या मनात मात्र प्रचंड अस्वस्थता होती. का त्याचा वाढदिवस नेमका रक्षाबंधनाच्या दिवशीच येतो हे त्याला समजत नव्हतं. ताईबद्दलचा तिरस्कार वर्षानुवर्षं मनात साचत गेला होता. त्या तिरस्काराच्या मुळांनी एवढं घट्ट रूप घेतलं होतं की ते उपटून टाकण्यासाठी आवश्यक धैर्य कुठून आणायचं? हे त्यालाही समजत नव्हतं. लग्नानंतर ईशानने आपल्या मोठ्या बहिणीशी संबंधित अप्रिय घटना रुचिताला सांगितल्या होत्या आणि तिला समजावलं होतं की सुजाताताई या घरासाठी आता अस्तित्वहीन आहेत. ताईंचं नावसुद्धा घेऊ नकोस. बाबांच्या जखमांना उकरून काढू नकोस. त्याने ठामपणे बजावलं होतं. पण बाबांच्या निधनानंतर रुचिता मात्र ताईला पुन्हा या घराशी जोडण्याचे प्रयत्न करत होती. तिला काय माहीत, भूतकाळातलं ते भयानक सत्य जे ईशान, त्याचे आई-वडील आणि सुजाताताई यांनी भोगलं होतं. आज मनाविरुद्ध असूनही ईशानच्या मनात भूतकाळाच्या त्या वेदनादायक आठवणी पानांप्रमाणे उलगडू लागल्या.
जो राग आणि बदला इतक्या घट्टपणे मनात रुजला होता, तो सहजासहजी तुटू शकतो का? त्याच्या डोळ्यांसमोर त्या दिवसांच्या आठवणी फिरू लागल्या. ईशान आणि सुजाताताईंच्या वयात जवळपास 11 ते 12 वर्षांचं अंतर होतं. लहानपणी त्याला ताईकडून भरपूर प्रेम मिळालं होतं. ताईला बँकेत नोकरी लागून 2 वर्षे झाली होती. तेव्हा बाबांनी तिच्यासाठी एक चांगला मुलगा शोधला होता. लग्नासाठी तिचा होकार घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने सांगितलं की ती ऑफिसमधल्या सहकाऱ्यावर, अर्जुनवर प्रेम करते. दुसऱ्या जातीतील मुलावर प्रेम करणं हे बाबांसाठी अभिमानावर घाला घालणारं होतं. खूप विरोध झाला. मान-सन्मानासाठी बाबांनी ताईसमोर अक्षरशः हात जोडले. गयावया केली. शेवटी ताईने हार मानली आणि बाबांनी निवडलेल्या मुलाशी लग्न करण्याचं मान्य केलं. लग्नाचा दिवस उजाडला. वऱ्हाड आलं. अक्षता पडल्या. हारही घालण्यात आले. सात फेऱ्यांची वेळ आली. ताईने दोनच फेऱ्या घेतल्या होत्या की अचानक ती जमिनीवर बेशुद्ध होऊन कोसळली. सगळे घाबरले. बाबा तर तिला उचलून राहिलेल्या फेऱ्यांसाठी पुढे न्यायला तयार होते, पण वर हे ऐकायला तयार नव्हता. ताईच्या तोंडावर पाणी शिंपडलं, पण बेशुद्ध अवस्थेत तिने अर्जुन अर्जुन असं नाव घेतल्यावर आई-बाबांचे अंग शहारले. नवरदेवाने प्रश्न विचारला, हा अर्जुन कोण आहे? बाबांच्या चेहऱ्यावर रक्तच न उरलं. हा अर्जुन कोण आहे? आजूबाजूच्या लोकांत कुजबूज सुरू झाली. त्यावेळी बाबांनी संतापाने ताईच्या कानाखाली लगावली आणि तिला शुद्धीवर आणायचा प्रयत्न केला. शुद्धीवर आलेल्या ताईने किंचाळत सांगितलं, मी हे लग्न करू शकत नाही. अर्जुन मरेल तर मीही मरेन. ताई मोठ्याने धापा टाकत होती. तिचं मनही ढासळलं होतं. लग्नासाठी आलेल्या लोकांच्या कानांनी ऐकलेल्या या वाक्यांनी वातावरण जड झालं. आई, बाबा आणि ताईची अवस्था पाहून वऱ्हाड आणि नातेवाईकांचा विश्वास उडाला. वऱ्हाड निघून गेलं. नातेवाईकांच्या कुचेष्टांनी आणि उपहासांनी वातावरण तापलं होतं. काही जणांनी बाबांना समजावलं, विलासराव, परिस्थिती समजून घ्या. मुलगी जर त्याला पसंत करते तर त्यांच्या लग्नाला परवानगी देण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आईचे रडून रडून वाईट हाल झाले होते. सुजाताताई अक्षरशः लाजेने आणि अपराधी भावनेने पाणी पाणी झाली होती. ईशान एका कोपऱ्यात उभा राहून हे सगळं पाहत होता. थरथरत कापत होता. शेवटी बाबांनी हिंमत दाखवली. मोठ्या आवाजात ओरडून ते म्हणाले, अर्जुनला बोलवा. ताईच्या मैत्रिणींनी अर्जुनशी संपर्क साधला. मोठ्या मामांनी गाडी काढली आणि अर्जुनला घरी आणलं. घरी पोहोचल्यावर अर्जुन बाबांसमोर मान खाली घालून उभा राहिला.
तुला आत्ताच्या आत्ता सुजाताबरोबर लग्न करावं लागेल." बाबांच्या या वाक्याने वातावरणात हलकासा उत्साह पसरला. मंत्रोच्चार सुरू झाले आणि ताईच्या ओठांवर एक भयमिश्रित थरथरीत स्मितरेषा उमटली. आई जिथे होती तिथेच थिजून बसली होती. काकी, आत्या, मामी सगळ्या कुठलाही आवाज न करता विधी पूर्ण करण्यात मग्न होत्या. अर्जुन आणि सुजाता यांच्या अनपेक्षित गठबंधनाची बातमी अर्जुनच्या घरी पोहोचली, तेव्हा त्याच्या कुटुंबातील काही लोक अर्धवट लग्नात सहभागी झाले. सगळं वातावरण विचित्र शांततेनं भरलेलं होतं. विधी पूर्ण होताच पाठवणीची तयारी सुरू झाली. अर्जुनचा एक मित्र गाडी घेऊन आला. ताई सगळ्यांना भेटून अंगणातून दरवाजाकडे निघाली. तेवढ्यात बाबांचा मोठा आवाज सगळ्या अंगणात घुमला, "थांब!" ताई जागच्या जागी थांबली. सगळ्यांच्या नजरा बाबांकडे वळल्या. बाबांच्या डोळ्यांत रागाच्या ठिणग्या होत्या. चेहऱ्यावरचे भाव विकृत झाले होते. "मी माझ्या मुलीसाठी जे काही दागिने आणि कपडे घेतले आहेत ते देतो. पण त्याच वेळी घोषणा करतो की आजपासून तिच्याशी माझा कोणताही संबंध उरणार नाही. ती माझ्यासाठी मेल्यासारखीच आहे." बाबांच्या या वाक्याने घरातलं वातावरण जड झालं. आई, नातेवाईक सगळे स्तब्ध झाले. अर्जुनने ताईचा हात धरून गाडीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला, पण ताईने त्याचा हात झिडकारला आणि बाबांच्या दिशेने धावत गेली. बाबांनी स्वतःला खोलीत बंद करून घेतलं. ताई रडत राहिली, पण बाबांच्या मनातलं कडकपण मऊ झालं नाही. पाठवणी झाली. सगळ्यांच्या डोळ्यांत अश्रू नव्हते, पण मनातले ज्वालामुखी उफाळत होते. काका, मामा, आत्या अर्जुनला ताईला घेऊन जाण्याची विनवणी करत होते. आईही संतापून म्हणाली, "तू इथून निघून जा. पुन्हा इकडे येऊ नकोस." या सगळ्या घटनांमध्ये आईचं मन अक्षरशः विदीर्ण झालं होतं. अर्जुन आणि ताई केव्हा निघून गेले, नातेवाईक केव्हा पांगले, हे कोणालाच कळलं नाही. 1.5 वर्षांनंतर ताई 3 महिन्यांच्या बाळाला घेऊन आली. घराच्या उंबरठ्यावर बाळाला ठेवत ती रडत रडत आई-वडिलांना विनवू लागली. किमान याला तरी हृदयाशी लावा. पण आई-वडिलांचं मन वितळलं नाही. ताई परत गेली आणि पुन्हा कधी आलीच नाही. त्या दुःखाच्या आठवणी घेऊन आई काही वर्षांतच गेली. तिच्या शेवटच्या दर्शनासाठी ताई आली, तेव्हा बाबांनी पुन्हा तिचा तिरस्कार केला. आईच्या मृत्यूचा सगळा राग बाबांनी ताईवरच काढला. आई-बाबांच्या या परिस्थितीचा परिणाम ईशानवरही झाला. तोही ताईचा तिरस्कार करू लागला. जेव्हा ताई बाबांना भेटायला येत असे, तेव्हा ईशान तिला बाहेरूनच हाकलून लावत असे. हळूहळू ताईने आपल्या नशिबाला स्वीकारलं. वेळ ही सर्वात मोठी उपचारक आहे. 15 वर्षांनंतर ताईच्या कटू आठवणींना मागे टाकत ईशानचं रुचिताबरोबर मोठ्या आनंदाने लग्न झालं. बाबांच्या दुःखाचं ओझं थोडं कमी झालं, पण भूतकाळाचे जखम अजूनही हळूवार उघडत होत्या.
विवाहाच्या 2 वर्षांतच बाबाही निघून गेले. जर कोणी एवढं दुःख सहन केलं असेल तर मग दोषीला माफ करणारं मन कुठून आणणार? आज रुचिताला हे म्हणणं सोपं होतं की जे झालं ते विसरून पुढे चला. पण हे खरंच एवढं सोपं आहे का? आई-वडिलांनीच जर मुलीला माफ केलं नाही, तर त्याने तिला माफ करून स्वतःच्या आई-वडिलांच्या नजरेत गुन्हेगार का बनावं? ईशानच्या मनात हे विचार घोळत होते. त्याला आठवलं, जेव्हा बाबा गेले होते तेव्हा ताई आली होती. रुचिता तिच्यासमोर ढाल बनून उभी राहिली होती. तिने स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, तुम्हाला बाबांची शपथ आहे, तुम्ही एका मुलीचा हक्क हिरावून घेऊ शकत नाही. ईशान परिस्थिती पाहून गप्प बसला होता. ताई बाबांच्या पायाशी बसून माफी मागत होती. आणि जेव्हा बाबांच्या अंतिम यात्रेची वेळ झाली तेव्हा ईशान म्हणाला, मी परत येईपर्यंत ती या घरात दिसली नाही पाहिजे. त्याचे शब्द रुचिताला उद्देशून होते, पण जखम ताईच्या मनाला झाली होती. ताई त्याच्या डोळ्यात स्वतःसाठी असलेली घृणा पाहून थरथरत होती. जेव्हा ईशान परत आला तेव्हा रुचिताने सांगितलं, ताई खूप वेळ बाबांच्या खोलीत बसून होती. ती वेड्यासारखी एका खोलीतून दुसऱ्या खोलीत फिरत होती. ती जुन्या वस्तूंना हात लावून न्याहाळत होती. कधी आईच्या जुन्या पेट्या उघडत होती तर कधी बाबांचं कपाट. रुचिता पुढे म्हणाली, तिने स्वतःला शोधण्याचा प्रयत्न केला, पण काहीही सापडलं नाही. बाबांनी तिच्या सगळ्या वस्तू जाळून टाकल्या होत्या. कदाचित ती स्वतःचं अस्तित्व नाही, तर आई-बाबांच्या अस्तित्वाची जाणीव शोधत होती. रुचिता थंडपणे म्हणाली, आई-बाबांनी तिला गरजेपेक्षा जास्त शिक्षा दिली आहे. आता तरी तिला या घरात आणि तुमच्या मनात जागा द्यायला हवी. ईशान संतापून ओरडला, नाही, असं कधीच होणार नाही. रुचिताने अनेकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून ताईशी संपर्क साधला. कितीतरी वेळा तिला समजावण्याचा प्रयत्न केला. आज रक्षाबंधन होतं आणि रुचिता ही संधी वाया घालवणार नव्हती. अच्छा, उठा, बघा मी तुमच्यासाठी काय आणलंय. ईशान विचारांच्या तंद्रीत होता. समोर पाहिलं तर रुचिता एका रंगीत कागदात गुंडाळलेलं गिफ्ट घेऊन उभी होती. तिने जबरदस्तीने गिफ्ट त्याच्या हातात ठेवलं आणि कान पकडत नाटकी स्वरात माफी मागायला लागली. तिचं ते बालिश वागणं पाहून ईशानच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. त्याने तिला मिठीत घेतलं आणि म्हणाला, राखी बांधायला जाणार नाहीस का? रुचिता गोड हसत म्हणाली, नाही. आज सुदीप आणि मनोज इथेच येत आहेत. रक्षाबंधन इथेच साजरी करू आणि तुमचा वाढदिवसही.
ईशान हसला. काही वेळातच रुचिताचे दोन्ही भाऊ आले आणि घर पुन्हा एकदा प्रेमाने आणि बंधनाने भरून गेलं. घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. राखी बांधून झाल्यावर रुचिताने ईशानला केक कापायला लावला. सगळ्यांनी मिळून त्याचा वाढदिवस खूप उत्साहात साजरा केला. नंतर सगळे निघून गेले आणि रुचिताने काही फोटो सोशल मीडियावर टाकले. कमेंट्सचा ओघ सुरू झाला. रुचिता थोडीशी घाबरून म्हणाली, ऐकलं का? तुम्हाला शपथ आहे, पण रागाने ओरडायचं नाही हं. सुजाताताईने आज सकाळी इन्स्टाग्रामवर काहीतरी पोस्ट केलंय, एकदा पाहा ना. ईशानचा चेहरा नाराजीने उतरला. तो वैतागून म्हणाला, रुचिता, आजचा दिवस किती छान गेला आहे, का त्याला खराब करायचंय? माझ्या वाढदिवशी तरी माझ्या आनंदासाठी एवढंही नाही करू शकत का तू? रुचिता रुसून मोबाईल तिथंच ठेवून बाहेर निघून गेली. ईशान खट्टू झाला होता. पण त्याच क्षणी एक अनोळखी भावना त्याच्या मनात आली. त्याने रुचिताचा मोबाईल उचलला आणि ताईच्या इन्स्टाग्राम पोस्टकडे पाहिलं. तिथे त्याचं आणि ताईचं बालपणीचं एकत्र फोटो होतं. ताईच्या मांडीवर लहानसा ईशान. फोटोखाली एक मोठी भावनिक पोस्ट लिहिली होती. ईशानने नकळत ती वाचायला सुरुवात केली. वाचता वाचता त्याच्या डोळ्यात काहीतरी बदललं. पोस्ट वाचताना त्याने स्वतःला थांबवलं नाही. पुन्हा पुन्हा ती पोस्ट वाचत राहिला. पोस्टच्या सुरुवातीला लिहिलं होतं, माझ्या छोट्या भावाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ताईने पुढे लिहिलं होतं. त्या दिवशी आईच्या पोटात दुखू लागलं. बाबा आईला हॉस्पिटलला घेऊन गेले. जेव्हा ते परत आले तेव्हा शेजारच्या काकूंनी हसून विचारलं, काय झालं? बाबा म्हणाले, मुलगा, आणि आनंदाने घरात आले. आम्ही किती वेडे होतो. शेवटपर्यंत कळलंच नाही की लवकरच आमचं छोटं बाळ येणार आहे. 11 वर्षांच्या वयात आई गर्भवती असल्याचं ओळखणं कठीण होतं. कदाचित आम्ही त्या वयात खूपच भोळे होतो. ईशानच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली. तो पुढचं वाचतच राहिला. शेजारच्या काकूंनी मला विचारलं, तुझ्या भावाला भेट म्हणून काय देणार? तेव्हा मी घाबरले. पटकन घरात गेले आणि आईच्या कपाटात ठेवलेलं लोकर घेऊन स्वेटर विणायला सुरुवात केली. मला स्वेटर विणणं जास्त जमत नव्हतं. फक्त सरळ आणि उलटे टाके यायचे. टाके कमी-जास्त करणं अजिबात जमायचं नाही. पण ठरवलं होतं, स्वेटर तयार करायचाच. शेजारच्या काकूंनी मला मदत केली आणि अर्धा स्वेटर तयार झाला. तो घेऊन मी हॉस्पिटलला गेले. माझा छोटासा भाऊ आईच्या कुशीत झोपलेला होता. आईने माझ्या हातात तो स्वेटर पाहिला तेव्हा ती चकित झाली. त्या दिवशी पाऊस पडत होता. हवाही खूप थंड होती. आईने स्वेटर भावाला घालून घेतला तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू आले होते. तिला विश्वास बसत नव्हता की मी स्वेटर तयार केला आहे. खरं तर मलाही विश्वास बसत नव्हता. त्या छोट्याशा स्वेटरकडे पाहून मला स्वतःवरच हसू येत होतं.
आई, आत्या आणि मावशी मी आणलेल्या स्वेटरकडे पाहून खूप हसत होत्या. खरं तर तो स्वेटर नव्हता, तर ते एक नातं होतं. एका बहिणीनं आपल्या छोट्या भावासाठी जपलेलं, विणलेलं, काळजीपूर्वक साकारलेलं नातं. आज ही गोष्ट सांगताना मला आईसारखं भावूक व्हायला झालं आहे. मी देवाकडे एकच प्रार्थना करते, तू कुठेही राहा, पण नेहमी आनंदी राहा. तिकडे त्या आठवणींनी ताईंना भावूक केलं होतं आणि इकडे ईशानच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हळूहळू त्याच्या रडण्याचं हुंदक्यात रूपांतर झालं. दरवाजाच्या पाठीमागे त्याला निरखून पाहत असलेली रुचिता त्याच्या हावभावांचा अंदाज घेत होती. तो हुंदक्यांमध्ये रडू लागल्यावर ती धावतच आत आली. त्याची अवस्था पाहून तिलाही अश्रू अनावर झाले. ती म्हणाली, आज खरंच खूप शुभ दिवस आहे. भाऊ-बहिणीच्या नात्याचा पुन्हा एकदा जन्म झाला आहे. हा फोटो आणि हा स्वेटर ताईंनी मला सांगून घेऊन गेल्या होत्या. ईशान आश्चर्यचकित होऊन विचारलं, कधी? रुचिता उत्तरली, ज्या दिवशी बाबा आपल्याला सोडून गेले. ईशानने आपल्या भावना आवरण्याचा प्रयत्न केला. रुचिताने त्याला मोबाईल हातात देत म्हटलं, हे घ्या, ताईंना फोन करा आणि त्यांना सांगा आपण येत आहोत. ईशान अजूनही शून्यात नजर लावून बसला होता. हुंदक्यांमध्येच तो म्हणाला, माझ्या हातून नाही होणार. हे ऐकून रुचिताच्या चेहऱ्यावरची आशेची झलक एका क्षणात मावळली. आपण सरळच जाऊया. वाटेत गुलाबजाम घेऊ. ताईंना ते खूप आवडतात आणि बाकीच्यांच्या आवडीनिवडीची माहिती नाही. पण त्यातही आपण काहीतरी चांगले घेऊन जाऊ. ईशान रुचिताची नजर चुकवत म्हणाला. तो स्वतःलाच तयार करत होता. त्याचं मन हळूहळू वितळत होतं. रुचिताने त्याच्या गळ्यात हात टाकून त्याला घट्ट मिठी मारली. मिठीमध्ये भावनांचा उबदारपणा आणि आपुलकी दाटली होती. ती मनाशी विचार करू लागली, जेव्हा तुटलेल्या नात्यांच्या कड्या जुळतात, तेव्हा मनात साठलेलं खूप काही वितळतं. थंड पडलेली नाती पुन्हा उबदार होतात आणि त्या क्षणी मनाचा भार हलका होतो. मी त्या सगळ्यांना एकत्र आणणार आहे. त्यांना पुन्हा एकत्र जिव्हाळ्याने सांभाळणार आहे. रुचिता आता मनातून निर्धाराने तयार झाली होती. ती म्हणाली, चला, आपण ताईंना भेटूया. त्यांना आपला आधार हवा आहे आणि आपल्याला त्यांचं प्रेम. ईशानने तिच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर हळूहळू समाधानाची भावना उमटली आणि तो उठून जायला तयार झाला. तुटलेल्या नात्यांना जुळवण्यासाठी पहिलं पाऊल उचललं गेलं होतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच मनाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.